नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ काढत थोडा लेट झाला, पण लेट असो मित्रांनो, आज आपण थेट डायरेक्ट परळीकडची माहिती देणार आहोत, जेणेकरून आतापर्यंत जी काही नगर बीड परळी रेल्वे आहे आपल्या परळीकडची माहिती कोण दिली नाही. तर आपल्या चॅनलवर आपण अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, त्यानंतरचा हा दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ असेल मित्रांनो. तर लाईव्ह सध्याला मित्रांनो तारीख आहे मित्रांनो आजची 8/9/25 आणि आज आपण परळीतल्या रेल्वे स्टेशनवर रेल्वे जाणारी आहे किंवा बीडकडचा मार्ग आहे त्याची आज सविस्तर आज माहिती घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो चालू. मित्रांनो पाहू शकता की असा आहे आपल्या परळी रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर. तर पाहू शकता हे आहे आपल्या परळीतलं railway station, Parli railway station. आणि आपण जाऊया थोड्याच वेळामध्ये आतमध्ये आणि पाहूया तिथले सविस्तर माहिती. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण आलो आहोत परळी इथल्या रेल्वे स्टेशन आतमध्ये. त्यानंतर डाव्या बाजूला आपले जे काही नगर बीड परळी रेल्वे मार्ग आहे तो इकडे डाव्या बाजू साईडला आहे. आणि माझ्या मागे पाहू शकता की परळी रेल्वे स्टेशन अशाने नव्याने थोडं काम चालू आहे. तुम्ही ह्या बाजूला देखील पाहू शकता की जे काही आपले प्लॅटफॉर्म आहे त्याचे देखील इथं सविस्तर अशा रीतीने काम चालू आहे. आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की जे काही आता गाडी आहे ते ती गाडी आहे मित्रांनो परळी वैजनाथ ते अकोला जंक्शन अशी गाडी आहे. त्याचं साधारणतः एक टाईम आहे मित्रांनो, थोडी आज डिलीट झाली. पाहू शकता की परळी वैजनाथ ते अकोला सरने हिरवा झेंडा दाखवला आहे. आता गाडी आपली सुटण्यात तयार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हे आहे परळी रेल्वे स्टेशन आणि इथून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जे काही आपली रेल्वे लाईन आहे मित्रांनो ते आपण पाहणार आहोत आणि त्या बाजूला जाणार आहोत. की अशा पद्धतीने मित्रांनो ते आपल्या रेल्वे लाईनचं काम चालू आहे ते सविस्तररित्या आपण पाहूया. तत्पूर्वी पाहू शकता परळी अकोला गाडी आहे ती निघलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हे आहे परळीचं रेल्वे स्टेशन आणि या रेल्वे स्टेशनवरती आणखीन एक जिन्याचं सविस्तर असं मोठं जिना आहे मित्रांनो, त्याचं काम चालू आहे. काम कशामुळे चालू आहे मित्रांनो, जिना बनवण्याचं कारण आहे जी काही आपली नगर अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग लाईन येणार आहे तर रेल्वेमुळं ह्या रेल्वे स्टेशनला आणखीनच गर्दी आणि आणखीनच भीडभाड होणार आहे, मार्केट येणार आहे किंवा ह्या रेल्वे स्टेशनवरती गर्दी म्हणजे ॲडजस्टेबल व्हावा किंवा गर्दीचं नियोजन लावा त्यासाठी हा नवीन जिन्याचं काम चालू आहे मित्रांनो बांधण्याचं. त्या प्रकारे हा जिन्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की सविस्तर असं हे मोठा जिना आहे. कारण आहे की अहिल्यानगर बीड परळी जी काही रेल्वे लाईन येणार आहे हे रेल्वे लाईनसाठी ह्या जिना महत्त्वाचा ठरणार आहे. प्रवाशाला अगदी सुलभ आणि व्यवस्थितरित्या जी काय गर्दी आहे ती मेंटेन करण्यासाठी जे काय प्रशासन आहे मित्रांनो किंवा रेल्वे महामंडळ आहे त्यांनी हा जिना बनवण्याचं काम हाती घेतलं मित्रांनो. काम इथलं पूर्ण झालेलं आहे. हे आहे मित्रांनो जिन्याच्या वरची बाजू. हे आहे मित्रांनो परळी इथलं railway station, Parli railway station.
चला आपण आत एकदम वरती आलो आहोत मित्रांनो आपल्या रेल्वे स्टेशनच्या जिन्याच्या. आणि अशा पद्धतीने इथलं काम चालू आहे. हे नवीन जिना पाहू शकता कशा पद्धतीने नवीन जिना आहे. हे लिफ्ट आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो पाहू शकता की भरपूर मोठा जिना आहे. आणि इथं काम चालू आहे मित्रांनो खाली वरी जाण्यासाठी. मित्रांनो तो आहे आपला जुना जिना. तरी मित्रांनो आपण साधारणतः 1 ते 2 किलोमीटर समोर आलो आहोत परळी रेल्वे स्टेशनच्या. माझ्या हा जो रोड आहे मित्रांनो समोर तुम्ही पाहू शकता हे खांब वगैरे, हा आहे मित्रांनो परळी इथल्या रेल्वे स्टेशनला जाणारा रस्ता. आणि त्या बाजूला मी जिथं उभा थांबलो आहे तुम्ही खाली पाहू शकता की फक्त इथं खडी रचलेलं आहे, अन्यथा इथं कोणतंही काम झालेलं नाही. तर हाच मित्रांनो आपला बीड अहिल्यानगर रेल्वे मार्ग आहे. तुम्ही माझ्या खाली पाहू शकता, पाहू शकता की अशा पद्धतीने जे काही आपली बीडकडची बाजू आहे रेल्वेची, तिथं आता काही कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही. आपल्याला असं वाटलं होतं की बीडचं जसं रेल्वे स्टेशन चालू झालं किंवा रेल्वे चालू झाली त्या निमित्तानं परळीकडचं काम प्रगतीपथावर असेल, पण तसं काही नाही मित्रांनो. इथलं देखील काम आहे असं प्रगतीपथावर नाही, काम आपल्या वडवणी साईडच्या किंवा तेलगाव साईडने प्रगतीपथावर काम आहे मित्रांनो. इकडचं पाहू शकता खडी वगैरे लपलेलं आहे. आणि हे समोरची बाजू आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या परळी रेल्वे स्टेशनची. तर इथला सर्व भाग असा साफ करून आपली जी काही रेल्वे लाईन आहे समोरच्या बाजूला डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जॉईंट होणार आहे. पण अद्यापही इथं काही व्यवस्थित असं काम झालं नाही, फक्त खडी आहे आणि थोडे ब्लॉक वगैरे इथं तुम्ही पाहू शकता की दूरवर ते ब्लॉक वगैरे इथं असून ठेवलेले आहेत. आणखीन थोडं समोर जाऊया आपण, पाहूया की तिथं थोडं काम झालं आहे का नाही तिथले पाहूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण जो पूल म्हणलो होतो तो हा आहे पूल. पाहू शकता की कशा प्रकारे मित्रांनो हा पूल आहे. या पुलाचं काम इथं सविस्तररित्या झालं आहे. पुलावर पहिले आपण आलो होतो पहिल्या टायमाला, त्या ठिकाणी इथं काहीच असं काम झालेलं नव्हतं. आता इथं खडी वगैरे मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या खाली इथं खडीचे भर वगैरे टाकण्यात आली आहे. आणि माझ्या समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की जे रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो तो आपल्या परळीच्या दिशेने आलेला आहे. पाहू शकता माझ्या समोरच्या बाजूला अगदी 200 ते 300 मीटर अंतरावर असा इथं ट्रॅक आलेला आहे. आणि साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटर समोरच्या बाजूला मित्रांनो इथं कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. तर अगदी लवकरात लवकर हे काम व्हावं अशी अपेक्षा करतो. आणि हा पूल तुम्ही पाहू शकता की ह्या पुलाची परिस्थिती सध्याला काय आहे. तर पूल व्यवस्थित असं बनवून झालेला आहे. आणि पुलाच्या खाली तुम्ही साधारणतः पाहू शकता की छोटीशी नदी. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं पुलाचं काम व्यवस्थितरित्या झाले आहे. आपण थोडं समोरच्या बाजूला जाऊया आणि तिथली सविस्तर आपला जो काही रेल्वे मार्ग आहे त्याची माहिती घेऊया.
तर मित्रांनो हा तुम्ही पूल पाहू शकता की हा आपल्या नगर बीड परळी मार्गामध्ये शेवटचा पूल, आपल्या परळीपासून पहिला पूल आणि आपल्या अहिल्यानगर पासून एकदम शेवटचा पूल नगर बीड परळी रेल्वे मार्गाचा. पाहू शकता की कशा प्रकारे आपला शेवटचा पूल आहे मित्रांनो. साधारणतः 4 ते 5 पिलरचा असा पूल आहे मित्रांनो. छोट्याशा अशा नदी ओढ्यावर मित्रांनो असा पूल आहे. तर शेवटचा पूल आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो जी काय आपली अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाची लाईन आहे शेवट आहे मित्रांनो आपल्या परळी रेल्वे स्टेशनचा. आणि इथं सविस्तररित्या काम झालं आहे, काम तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. हा पुलाचा देखील एक व्हिडिओ दाखवण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी तुम्हाला इथं खाली आलतो. तर पाहू शकता का असा पूल. आपण आपल्या परळी रेल्वे स्टेशनच्या साधारणतः 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आलो आहोत. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागं जी काय आपल्या बीडकरची रेल्वे लाईन आहे तिथलं सविस्तर अशा रीतीने काम झालं आहे. आणि जी काही आपली जुनी रेल्वेची रूळ आहे मित्रांनो, लाईन आहे तिथं येऊन लावलेलं आहे. अद्याप इथं थोडंसं काम राहिलं आहे. माझ्या समोरच्या बाजूस पाहू शकता की जो काही परळी साईजचा पट्टा आहे 2 किंवा 1.5 किलोमीटरचा, तेवढा काम इथं राहिलेला आहे. फक्त खडी समोरच्या बाजूला हातोहात आली आहे. आणि माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता की हे साधारणतः 2-3 किंवा हे 12-13 ब्लॉक सोडता समोरच्या बाजूला जी काही आपली रेल्वेची रूळ आहे मित्रांनो लावण्यात आलेला आहे. असाच हा रेल्वेचा रूळ मित्रांनो आपल्या या गावापर्यंत लावण्यात आलेला आहे आणि त्याच्या समोर देखील लावण्यात आलेला असेल मित्रांनो. आपण तिथं जाऊया, तिथली सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता की परळी इथलं रेल्वेचं काम जे बीड अहिल्यानगर बीड परळी रेल्वेचं काम हे अत्यंत वेगवान गतीने मित्रांनो चालू आहे. एक अंदाजा तुम्ही पाहू शकता की पूर्णरित्या इथलं काम झालं आहे. साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरचं इथं काम राहिलं आहे, ते पण लवकरात लवकर लेबर वगैरे पुढच्या बाजूला मित्रांनो स्टेशनच्या पलीकडे काम करत असेल तर इथं सध्या लेबर वगैरे कोणीच नाही आणि समोरच्या बाजूला मित्रांनो काम व्हायला थोडा वेळ आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ही आहे मित्रांनो परळी रेल्वे स्टेशनकडची माहिती जी आपल्या नगर बीड परळी मार्गाची आहे. आपला जो काही परळीकडचं रेल्वे लाईन आहे किंवा अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग आहे ते स्वप्नपूर्ती होण्यास तयार आहे. परळीकडचं देखील काम व्यवस्थित झालेलं आहे. अवघ्या मित्रांनो हप्ता ते 2 हप्ता तिथलं जे काही थोडंफार राहिलेलं काम आहे ते होईन अशी मी अपेक्षा करतो. तर अशा पद्धतीने परळीकडचं रेल्वे लाईनचं काम व्यवस्थित झालेलं आहे. हे आहे परळीकडचे अपडेट मित्रांनो. आता आपण पाहूया आपल्या वडवणी किंवा तेलगाव साईडचे अपडेट कशा प्रकारे आहेत हे देखील सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि अशाच पद्धतीने मित्रांनो नगर बीड परळी रेल्वे लाईनची माहिती पाहायची असेल तर आमच्या चॅनल सोबत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन असे अपडेट कोणीही न दिलेले अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील.